मोमोजची चटणी रेडी झालेली आहे.
ची नीताबाई आमच्या पोरांसाठी करते, छोट्या छोट्या पोरांसाठी करते मोमोज, कारण की आज आहे ganpatiचा लास्टचा दिवस, रातची रात्र, तर थोडा jagran पण होईल, थोडा डान्स होईल. मोदक नाही, इथं बोट झालेली आहे. पाण्यात टाकली नाही, ती पाण्यात टाकली तर तरंगेल.
इकडे गरमागरम मोमोज रेडी झालेले आहेत. गोडामध्ये केलेली आहे मी खीर केले रव्याची, केशर वगैरे घालून. तांदळाची खीर गौरीपूजनाला केलेली आहे. आता ही खीर आहे ती रव्याची खीर आहे आणि ही चटणी आहे, कारण आज डोसाचा प्लॅनिंग आहे, डोसा करणार आहेत. बटाट्याची भाजी आहे डोशाची आणि आज करणार आहे मी मसाला डोसा. अजून एक डब्बा आहे फ्रीजमध्ये, हा एक डब्बा आहे. आता आज जेवायला पण आणि नाश्ता झाला सकाळी, चहा नाश्ता थोडासा. आता जेवायला करणार आहे मसाला डोसा. काल भरपूर जेवण झालं, जेवण एक भरपूर शिल्लक आहे, तर मी डोसा करते मस्त. हो, मसाला डोसाचा नैवेद्य आज.
काय खायचं ते? मी डोसा बनवते आता.
खीर पण केले आणि चटणी आहे, बटाट्याची भाजी आहे.
आज आमची आजी दुर्वा करते, मीन्स आजी नाही.
कंठी केली मम्मीनी बाप्पासाठी, दुर्व्याची कंठी एक घातली ऑलरेडी. ती कोणी बनवली? ही पण दुर्व्याची हाताने बनवली, घरी बनवली कंठी आहे बाप्पाला.
हॅपी बर्थडे आताचा ॲडव्हान्स.
ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे.
कपडे घ्या काय मम्मी घेऊन.
कशी पैसे घेते ना, पाया पडत नाही. चला मम्मी आले माझी गावावरून आणि हरिशान आहे, पाया पडायला आलेत 4 वर्षांनी <laughs> गणपतीच्या. कधी आलेलीस? 4 वर्षांनी ना, 3 वर्ष झाली, 3 वर्षांनी आली पाया पडायला. चालली, निघाली आता. आता
हे बाय कर.
चला लेक चालली सासरला.
हे आज्ञा त्याला पाय घे, पाय घे.
कियास चाललास?
हा बाय कर, चाल बाय कर, बाय.
ए चालला कशाला तू? चालला आज्ञाला सोडून चालला? आज्ञाला सोडलीस ती?
आज्ञाला फोन करणार सांग, आज्ञाला फोन करू बोल, आज्ञाला फोन करणार.
चला bye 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 bye
चला आई.
bye bye.
तुझा
ए कियाश चालला तू?
हिला घेत नाही, हिला नको तुला.
आज्ञा नाही नेत? नको तुला आज्ञा? काय रे आज्ञा पाहिजे ना?
आदने पाहिल का? देऊ का तुला? देऊ का?
ये ये,
आज्ञाला डोक्याला लागेल मम्मा.
डोक्याला लागेल बाबा, त्याला चिंता बघ किती आज्ञेची. Bye bye. काय कुठे आहे गावाला जायचं तुला? जाते गावाला? सांगू फोन करून मावशीला यायला परत? एकटी जाशील का? नाही. आज आहे बाप्पाचा 10वा दिवस आणि आज जागरणाचा दिवस आहे. आणि इकडे आज जेवायला काल 2 दिवस डाळ भात खाऊन दररोज कंटिन्यू डाळ डाळ वगैरे करतोय, त्याच्यामुळे डाळ नाही केली. आज वालाची आमटी केली, बिरड्याची आमटी केली आणि गुलाबजाम असा नैवेद्य केला आहे. संध्याकाळी काहीतरी वेगळं करायचं आहे, त्याच्यामुळे जास्त काही जेवण केलं नाही, कारण उरलं जेवण तर परत तसंच राहून जातो. आणि कालचं पण भरपूर जेवण शिल्लक आहे, त्याच्यामुळे जास्त काही जेवण केलं नाही आज मी, कारण आज मी ॲक्च्युली आज बैठकीला पण गेलेली, त्याच्यामुळे आल्यानंतर पटापट जेवण केलं. इकडे बघू शकता समर्थांची पूजा झालेली आहे इथे. कृपा गेली स्कूलला, कृपाचं स्कूल आहे. आज्ञाचं पण स्कूल होतं, आज्ञा नाही गेली, आज्ञाने मारली दांडी. स्कूल होतं ना दीदी, गेली स्कूलमध्ये. काय का स्कूल होतं ना तुझा, गेली का नाही स्कूलमध्ये?
मला कंटाळा.
कंटाळा आला स्कूलमध्ये जायला? मॅडम बघते ना तुझे ब्लॉग. पांढरा तू काय खातो रे, एवढा गोरा झालास?
एवढा गोरा कसा झाला रे? काय झालं?
काय नाही, म्हणजे काय खायचं नाही मग बरं होतं.
नुसतं दूध पितो का तू?
हा.
हा, काय टाकतो दुधामध्ये?
काय नाही, पावडर असते ना.
काय नाही. अच्छा, म्हणून एवढं गोरा झाला तू. <laughs> आज्ञा काय करते? अभ्यास करते. शाळा आली ना आता. आज शाळेत गेली नाही ना तू? स्कूलमध्ये गेली नाही ना?
उद्या आमच्या गणपती.
उद्या आमचे ganpati जाणार आहेत म्हणून आज्ञा स्कूलमध्ये गेली नाही. दीदी गेली ना स्कूलमध्ये? आता अभ्यास कंप्लीट करा. आज मी इथे जागरणाला करते आज मोमोज. याच्या कटरमध्ये कट करून ठेवलं सगळ्या, म्हणजे क्रश केल्यात सगळ्या. कोबी आहे ही, भाज्या सगळ्या क्रश करून घेतल्यात. कोबी क्रश केलं आहे. 1.5 किलो कोबी होती, त्यातली 0.75 किलो कोबी क्रश केलं आहे. ही बीन्स आहे आणि गाजर आहेत एकत्रच मी बारीक चिरलेत. आणि शिमला मिरची आहे अर्धी चिरले हाताने आणि ते क्रश केले. कांदा आहे आणि हे आलं आणि लसूण आहे, दोन्ही मिक्स बारीक चिरले. आता फक्त मिरची येत आहे, मिरची हाताने चिरते कारण त्याचा क्रशच एकदम जास्त तिखट होईल बारीक क्रश केलं तर. इथे मी सगळ्या भाज्या मिक्स केल्या, त्याच्यामध्ये सॉसेस टाकलेत, काळी मिरची पूड टाकले, मीठ टाकले. तर आता हा स्टफिंग रेडी आहे. म्हणजे आता पीठ मळून घेते आणि स्टफिंग भरून टाकते त्याच्यात. आणि ही चटणीसाठी इथे मी टोमॅटो आणि मिरच्या वाटून घेतल्यात. मोमोजची चटणी रेडी झालेली आहे.
आरती करून जा.
मी पीठ मळून ठेवलं आहे, त्याचे मोमोज तयार करते.
आमची नीताबाई आमच्या पोरांसाठी करते, छोट्या छोट्या पोरांसाठी करते मोमोज, कारण की आज आहे ganpatiचा लास्टचा दिवस, रातची रात्र, तर थोडा jagran पण होईल, थोडा डान्स होईल, त्याच्यामुळे पोरांना आज मोमोज आणि भजीपाव देणार आहे.
मोमोज
तर तरी तयारी करून ठेवते. आता डान्स बिन्स झाल्यानंतर थोडा एक ब्रेक झाल्यानंतर मोमोज भेटेल, दुसरा ब्रेक झाल्यानंतर भजीपाव भेटेल. अशी ऑर्गनाईज केली आहे नीतानी.
<laughs>
मोमोज असे असतात वाकडे तिकडे सारे मोमोज असतात, आणि जे आकार छान असतो ते मोदक असतो, ते वाकडे तिकडे असतात त्याला मोमोज बोलतात.
वाकडे तिकडे तर काय काय केलं माझं मलाच माहिती. कसे पण आकार असतात त्याला.
आता मी ट्राय करतोय.
इकडे हां, आता पप्पा ट्राय करतायत, बघू आता कसे करतायत. <laughs> पप्पा आता करतात मोमोज. <laughs> ते थोडेसे लाटायला लागले, थांबा, ते जाड जाड आहेत, थांबा मी लाटून देते.
आई मस्त झाला मोमो.
काय खातेस?
मोमोज.
पहिला टेस्ट तू करते का?
हा
पहिला टेस्ट तू करते?
विशेष आहे ना तरी मी हे मॅनेजर आहे ना.
हां हां हां, शेफ दुसरे आहे, तू मॅनेजर आहे. मस्त आलेत.
मस्त आहे,
हां, आता तर नव्हती ना तुला भूक?
मस्त आहे.
भूक नव्हती ना तुला? आता मी आता काहीच खाणार नाही.
नाही, जेवण नको तिला.
जेवण नको बोलली, हे चालेल का?
हा मस्त बनवला आईने मोमोज.
तुम्ही फ्राय करून टाकले, मला लक्षातच नाही.
हे बघा, पप्पांनी केलाय आमचा मोमोज.
अरे मोमोज आहे का मोदक आहे? धड मोदक पण नाही धड
तो मोदक पण नाही, मोमोज पण नाही, दोघांच्या मधला आहे तो. मोदक पण मोमोज
मोमोज मोदक मोमद मोमद.
सोडवायचे, काही जरुरी नाही का आकार उकार यायला पाहिजे.
हा आईचा मोमोज आहे.
माझ्या पण धड नाही तो काय. हे बघ, अशी मी असं पोटली, अशी पोटली बनवायची.
पोटली बघ केवढी मोठी पोटली, कापायची पोटली.
पण नाही वाटत ना, मोदक पण नाही वाटत, मधलाच काहीतरी येतोय.
गोल गोला.
पप्पाचा मोदक दाखवा.
मोदक नाही येतं, बोट झालेली आहे. पाण्यात टाकली नाही, ती पाण्यात टाकली तर तरंगेल.
देवा.
द्या कॉक बंद करून.
हे बघा
आज्ञानी, सॉरी आज्ञा नाही, कृपाने म्हणाले हे काय मोदक, हे काय मोमोज?
मोमोज
असा कसा मोमोज? मोमोज असे असतात, असे नसतात, असे नसतात.
असे असे पण असतात. हे बघ तुझ्या असा केलाय.
तर इकडे गरमागरम मोमोज रेडी झालेले आहेत. मस्त सुगंध भारी येतोय.
आई माझा मोमोज मीच खायला.
तूच का, चल.
झालंय.
अरे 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 अरे.
काय पाहिजे? आता मी चार चिठ्ठी बनवली आहे. त्याच्यामध्ये एक आहे भिवंडी, मुंबई, ठाणे आणि पनवेल. तर आता तिकडं मुंबई, तिथं ठाणे, तिथं भिवंडी आणि इथं पनवेल. आता नंतर गाणं लागेल, गाण्यामध्ये गोल गोल फिरायचं आणि नाचायचं आहे. मग गाणं स्टॉप आहे तेव्हा असं स्वतःच पकडायचं, मी भिवंडीमध्ये, मी ठाण्यामध्ये. आणि मग आता कोणतरी आज्ञा चीट घेईल, मी मिक्स करेल आणि घेईल. समज आता ठाणे आलं, ठाण्यामध्ये कोण पण असेल ना, ते लोक असतील, समज तू होगी ठाणे में तो तू बाद होगी, अभी नहीं खेल सकती तू और लास्ट Out होगी.
Out out.
बाई चीट आहे तो भिवंडी. इथं आहे ठाणे, इथं भिवंडी, इथं मुंबई आणि इथं पनवेल.
Let start.
भिवंडी भिवंडी आएगा अब्दुल. ए कल्याण और भिवंडी आ गया कल्याण.
या लोकेशन घ्या, कोणाला काय पाहिजे. तू ठाण्याला उभी राहते. ए तू भिवंडीला उभी आहे, तू मुंबईला. आता इकडे इकडे इकडे. बघू कोणती चिठ्ठी आली बघू. पनवेल. हो, पनवेल आले दोघं जण आउट झालेले आहेत. ए भिवंडी.
अभी हम दोनों बचे हैं बस.
ए ते उचललं, लागेल लागेल. ए सुमित
वो भी ठाणे की मुंबई.
लोकेशन घ्या. ठाणे आणि मुंबई दोन्हीच बाकी आहे. मुंबई आणि एक आहे ठाणे.
यस आता फायनल.
आता एक चिठ्ठी उरणार आहे. आता इकडे दाखवा.
एकच घे.
मी जातो नाही माझ्या.
असं काय नसतं. ठाणे कोण होतं? मुंबई पण असू शकतं.
ठाणे, ठाणे आउट. मुंबई जिंकलेली आहे.
मित्र मंडळाकडून भेटलाय रिचार्ज देतात आहे.
आणि ओवी आजला नामस्मरण चालू झालेलं आहे. ओवीचा नामस्मरण जोर जोरात चालू झालेला आहे. और अभी और एक लास्ट चांस मिलेगा और एक 10 रुपीज दे रहा हूँ मैं.
$10.
चंदनाची उटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो कर.
चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे मुकुट शोभत वरा, गागरिया जय देव जय देव. दया सागरा करी कृपा मजवरी, करी कृपा मजवरी, जय जो मंत्र जनावरी. गजाननाने दया सागरा करी कृपा मजवरी, करी कृपा मजवरी, जय जो मंत्र जनावरी. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया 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 मोरया.
ganpati bappa मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा ganpati bappa आला लाडू चंद्रावर,
ganpati आले उंदरावर,
आला लाडू चंद्रावर, मोरया रे
ganpati आले उंदरावर, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. 3 4 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
Ganpati चाले चाले
गावाला आम्हाला ganpati चा जय जयकार.
3 4 1 2 3 4.
ganpati चा जय जयकार.
<laughs>
मोरया.